नमस्कार मंडळी, मराठी वीकली रेसिपीजमध्ये खूप मनापासून स्वागत. आपण काय करतो, नेहमी वडापाव करतो, पण कटवडा करायला टाळाटाळ करतो, कारण कट करण्यासाठी थोडासा मसाल्याचा वापर करावा लागतो आणि त्याची शोधाशोध करावी लागते. पण आज आपण वड्याचा कट इतक्या सोप्या पद्धतीने पाहणार आहोत की घरामध्ये उपलब्ध असलेल्या मसाल्यापासून, जे की बेसिक आहेत, आणि यापासून जर तुम्ही कटवडा केला तर बाहेर मिळतो त्या चवीचा आणि त्याच टेस्टचा होतो, मुलांना खूप आवडणार आहे. आता इथं आपण वडे पाहणार नाही आहोत, कारण याची रेसिपी ऑलरेडी चॅनलवर आहे अपलोड केलेली, तिथे तर जाऊन तुम्ही पाहू शकतात की वडे सोप्या पद्धतीने कसे करायचे. आता मसाले बघूयात आपण बेसिक. एक मोठा चिरलेला कांदा आहे, कांदा आपल्याला भाजायचा आहे, त्यामुळे बारीक चिरायचं नाही. खोबरं आहे, एक सुक्कं खोबरं आवडीनुसार घ्यायचं आहे, एक छोटा तुकडा आहे. गरम मसाला आहे, अद्रक, लसण, मिरची, कोथिंबीर, तीळ आणि धने आणि जिरे आहेत. थोडासा गरम मसाला मी बारीक करून घेतले आणि लिंबू पण घेतलेला आहे. आता काही मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं तेल टाकायचं आहे लोखंडी तव्यामध्ये आणि अगोदर थोडंसं खोबरं भाजायचं आणि नंतर त्याच्यामध्ये कांदा भाजून घ्यायचा आहे. जास्त काळपटही करायचं नाही, फक्त त्याला खमंग चव येईल इतपतच कांदा खोबरं भाजून घ्यायचं आहे. तीळ, धने नंतर हे भाजल्यानंतर त्याच्यातच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजायचं नाही, कारण आपल्याला जास्त कडक असा मसाला नाही बनवायचा, परत आपल्याला ते तेलातच परतून घ्यावा लागतो. त्यामुळे इथं थोडंसं त्याचा कच्चापणा जाईल इतपतच हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. कांदा आणि खोबरं छान असं थोडंसं लालसर झालं की त्याच्यात अद्रक, लसण टाकून भाजून घ्यायचं आहे. पुन्हा जिरे, धने आणि तीळ हे पण टाकून त्याच्यामध्येच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. फक्त त्याच्यातला कच्चापणा जाईल आणि थोडीशी खमंग टेस्ट आली की आपल्या कटला छान चव येते, त्यामुळे हे भाजून घ्यायचे आहेत. परत तेलामध्ये परतायचेच आहेत. हे छान भाजल्यानंतर थंड होऊ द्यायचं आहे आणि छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करायचं आहे. थोडंसं 1-2 चमचा पाण्याचा वापर करून तुम्ही हे पेस्ट करू शकता. अशी नाही झाली तरी 1-2 चमचा पाणी टाकायचं आणि छान पेस्ट करायची आहे आणि तेलामध्ये ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता त्याच्यातच मिरची आणि आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे आणि ते पण त्याच्याबरोबरच छान कुटली जाते. सेपरेट कुटायची गरज नाही, त्याच मसाल्यामध्ये हे छान कुटलं जातं. फक्त मिक्सरचं छोट्या भांड्यामध्ये हे छान कुटून घ्यायचं आहे. असं कुटल्यानंतर हे असं बारीक होतं. 1-2 चमचा पाण्याचा वापर केला आहे. आता एका दुसऱ्या पॅनमध्ये आवडीनुसार तेल टाकायचं. तेल थोडंसं कटवडा करायचा आहे म्हटल्यावर जास्त लागतं. इथं 2 पळ्याचा मी वापर केलेला आहे तेलाचा आणि त्याच्यातच गरम झाल्यानंतर जिरे आणि मोहरी तडतडून घ्यायची आहे.
थोडंसं गरम झालं कीच टाकायचं, कारण मोहरी थोडीशी भाजली गेली पाहिजे, कचकच लागते नाहीतर. आणि जिरे टाकायचे आहेत. परत तो मसाला आपण बारीक केलेला त्या तेलामध्ये छान भाजून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत, कारण 1-2 चमच्याचे आपण पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आता थोडंसं मी इथं बेसन 1 चमचा बेसन पीठ वापरलेलं आहे आणि लाल तिखट, हळद, मीठ आवडीनुसार याच्यात टाकायचं आहे. कढीपत्ता, थोडासा गरम मसाला तुमच्याकडे जो रेडीमेड मसाला असेल भाजीसाठी वापरतो तो पण इथं तुम्ही वापरला तर त्या आपल्या कटला छान चव येते. हळद थोडीशी टाकायची म्हणजे कटला छान कलर येतो. हे सगळं आपल्याला मीठ टाकून छान भाजून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत आणि मग त्याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे. थंड पाणी शक्यतो वापरायचं नाही, भाजी बेचव होते. गरम पाणीच टाकायचं आहे. 1-1.5 ग्लास मी इथं गरम पाण्याचा
वापर करायचा आहे. पाणी टाकल्यानंतर आपल्याला त्या कटला छान उकळी येऊ द्यायची आहे, छान शिजू द्यायचे आहे. कारण आपण पाहतो की बाहेर जसं जसं त्यांचं कस्टमर येतात तसं तसं ते कट गरम करतात आणि त्याची चव वाढायला लागते. जेवढं तुम्ही उकळताल, भाजी शिजवताल त्या भाजीला छान चव येते. इथं मी थोडंसं बेसन पिठाचा वापर केला आहे, कारण त्या कटला छान बाइंडिंग येतं, घट्टसरपणा येतो. त्यामुळे हे थोडंसं एखादा चमचा बेसन पीठ त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये टाकून भाजून कटला छान टेस्ट पण येते. आता इथं छान उकळी आल्यानंतर आपल्याला लिंबू वापरायचं आहे, म्हणजे तुम्ही इथं चिंचाचाही वापर करू शकता. छान आंबूस अशी कटाची आमटी लागते वड्याबरोबर आणि लिंबू टाकून छान शिजवून घ्यायचं आहे. इथं मी लिंबाचाच वापर केला आहे, तुम्ही चिंच असेल तर चिंचाचाही वापर करू शकता. असा छान उकळी आल्यानंतर शिजल्यानंतर आपला कट तयार झालेला आहे. वडे टाकून थोडीशी शेव, कांदा, लिंबू टाकून छान ह्याचं सर्व करून खायला घ्यायचं आहे. मुले आवडीने खातात, बाहेर मिळतो तसाच हा कट तयार होतो. कट वडे छान टेस्टी लागतात. वडे कसे बनवायचे हे तर अपलोड आहे चॅनलवर, ते जाऊन पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया तशा छान छान व्हिडिओज रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.